जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
मराठ्यांची गाथा ही पराक्रमाची गाथा आहे. अफगाणिस्तानकडे, पठाणांकडे दिल्ली जाणे हे मराठ्यांनीच रोखले. एवढेच नव्हे तर इंग्रजांचाही भारतभर होणारा अंमल मराठ्यांच्या पराक्रमामुळेच तीस ते चाळीस वर्षे उशिरा सुरू झाला, असे प्रतिपादन साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष आणि संत तुकारामांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांनी कणकवली येथे बोलताना व्यक्त केले. संवाद या तळेरे येथील संस्थेने कणकवलीच्या प्रहार भवनात डॉक्टर सदानंद मोरे यांचे महाराष्ट्र काल आणि आज या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. त्या कार्यक्रमात डॉक्टर सदानंद मोरे बोलत होते. व्यासपीठावर तळेरे येथील व्यासंगी डॉक्टर आणि संवाद या संस्थेचे डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, डॉक्टर सर्वेश नारकर आदी मान्यवर उपस्थित होते. मराठ्यांचा पराक्रमी इतिहास रंजकपणे मांडताना डॉक्टर सदानंद मोरे म्हणाले की सतराशे सातमध्ये औरंगजेब वारला. तो दक्षिण जिंकायला आला होता. मराठ्यांचे स्वराज्य आणि कुतुबशाही त्याला जिंकायची होती. तो परतू शकला नाही, येथेच गाडला गेला. अठराशे वीसमध्ये मराठ्यांच्या फौजा दिल्लीत पोहोचल्या. मराठा उत्तरेत गेले आणि पाय पसरले. उत्तरेतील हिंदू राजांनाही मराठ्यांच्या पराक्रमाचा हेवा वाटू लागला होता. मराठ्यांचे मोठे कर्तृत्व हे की पठाण हे दिल्ली ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात होते, पण दिल्लीच्या बादशहाने दिल्लीचे रक्षण करण्यासाठी मराठ्यांना सुभे दिले. दिल्ली दरबारात बादशहा तख्तावर बसे हे खरे आहे, पण महादजी शिंदेपासून बादशहाच्या सिंहासनाच्या बाजूला जवळपास बरोबरीचा मान मराठ्यांनी पटकावलेला होता. मराठे म्हणजे दिल्लीचे पालक अशी प्रतिमा त्यांनी आपल्या पराक्रमाने निर्माण केली होती. काबूल कंधारपर्यंत मराठ्यांचा पराक्रम गाजला. ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठे मराठेतर, दलित मराठा यातील भेद जेव्हा कमी होते तेव्हा तेव्हा मराठा हा इतिहासात अग्रस्थानी राहिला, पण हा भेद आज वाढल्याने काही प्रश्न मराठ्यांसमोर निर्माण झाले आहेत, असेही डॉक्टर मोरे म्हणाले. व्याख्यानानंतर झालेल्या प्रश्नोत्तरांमध्ये डॉक्टर साळुंके, ज्येष्ठ नागरिक संघाचे दादाकू, स्नेहसिंधूचे संदीप राणे, डॉक्टर प्रसाद देवधर आणि kudal येथील अस्थिव्यंगतज्ज्ञ डॉक्टर योगेश नवांगुळ आदी अनेकांनी सहभाग घेतला. संवादचे डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी आभार व्यक्त केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.